Akola शहरातील रामदासपेठ पोलिसांनी अन्न व औषध प्रशासनाच्या सहकार्याने धडाकेबाज कारवाई करीत 9,42,000चा प्रतिबंधित गुटख्याचा साठा जप्त करण्याची कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील एका गोदामावर छापा टाकण्यात आला आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित गुटखा आढळून आलाय. या प्रकरणामध्ये पोलिसांनी विवेक तिवारी आणि नितीन अग्रवाल या दोघांनाही अटक केली असून या कारवाईमुळे गुटखा विक्रेत्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहे. मात्र छोट्या व्यापाऱ्यांवर करण्यात आलेल्या या कारवाईनंतर मोठे मासे कधी जाळ्यात अडकतील हा प्रश्न सध्या उपस्थित करण्यात येत आहे.
माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब यांना एक गोपनीय खबरेमार्फत माहिती मिळाली की चार्जिन कंपाऊंड दगडी पुलाजवळ एका पत्र्याच्या गोडाऊनमध्ये प्रतिबंधित गुटखा हा साठवून ठेवलेला आहे. सदर माहिती मिळताच तात्काळ अन्न औषध प्रशासन अधिकारी कार्यालय यांच्याशी संपर्क साधून पोलीस स्टेशन रामदासपेठ टीम, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग यांची टीम यांनी धाड टाकून सदर ठिकाणाहून मुद्देमाल प्रतिबंधित गुटखा जप्त केलेला आहे. सर्व गुटख्याच्या कार्यवाहीमध्ये 9,42,000 रुपयाचा विविध कंपन्यांचा जो महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला आहे गुटखा जप्त केलेला आहे. सदर कारवाईमध्ये दोन आरोपी यांना ताब्यात घेतलेले आहे. त्यांचे नाव विवेक रामसागर तिवारी आणि नितीन लालचंद्र अग्रवाल. त्यांच्या या दोघांवरती पोलीस स्टेशन रामदासपेठ येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून कारवाई करीत आहे. सदर आरोपींना अटक करून उद्या रोजी माननीय न्यायालयात हजर करून PCR घेऊन पुढील तपास करीत आहे.